नवापूर पोलीस पथकाने कत्तलीच्या उद्देशाने बांधून ठेवलेल्या बावीस गोवंश जनावरांची केली सुटका. दिनांक पंधरा सहा दोन हजार चोवीस रोजी गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की झामंझर, तालुका नवापूर येथे सिंगा जिवल्या मावची याचे व विन्या वेच्या मावची, राहणार झामंझर, तालुका नवापूर याच्या शेतात अवैधरित्या कत्तल करण्याच्या उद्देशाने क्रूरतेने, निर्दयतेने गोवंश जनावरे बांधून ठेवले आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानुसार नवापूर पोलीस पथकाने झामंझर गावात जाऊन नमूद बातमीप्रमाणे छापा कारवाई केली असता सिंगा जिवल्या मावची यांच्या शेतात अकबर अजीज शेख, राहणार इस्लामपुरा, नवापूर यांचे पंधरा गोवंश जनावरे व विन्या वेच्या मावची, राहणार झामंझर, तालुका नवापूर याच्या शेतात साबीर रशीद कुरेशी, राहणार इस्लामपुरा, नवापूर याचे सात गोवंश जनावरे असे एकूण बावीस गोवंश जनावरे क्रूरतेने, निर्दयीतेने त्यांच्या तोंडाला व पायाला दोरीने जखडून बांधून कत्तलीच्या उद्देशाने चारा पाण्याविना बांधून ठेवलेले मिळून आले. नमूद जनावरांना ताब्यात घेऊन नवापूर येथील श्रीमती मंजुळादेवी अग्रवाल गोशाळेत सुरक्षितरित्या दाखल करण्यात आले असून नवापूर पोलीस स्टेशन येथे गुर नंबर तीनशे ब्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस, महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवचे कलम पाच पाच ब सह प्राण्याचा छळ प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे साठचे कलम कलम अकरा अन्वये वर नमूद चार आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्यात एक लाख छत्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई श्री श्रवण दत्त, पोलीस अधीक्षक नंदुरबार, निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक नंदुरबार, श्री संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली नवापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक मनोज पाटील, पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब लांडगे, पोलीस हवालदार साहेबराव बहिरम, पोलीस हवालदार मोहन शिरसाट, पोलीस शिपाई परमानंद काळे, पोलीस शिपाई रणजित महाले, पोलीस शिपाई आबा खैरनार चा पोलीस हवालदार सुनील निकम चा पोलीस शिपाई किशोर वळवी यांच्या पथकाने केली आहे. सुनील वाघ, सहसंचालक, नवापूर.